नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, बरेच दिवसानंतर मी आपल्या चॅनलवरती, आपल्या कट्ट्यावरती व्हिडिओ बनवतोय. तर माझ्या मनात आलं की पुन्हा नव्याने ही जी सुरुवात आहे ती आपल्या सगळ्यांचे लाडके संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या शब्दांनी का करू नये. खरं तर हा अभंग खूप सो सोपा आहे, छोटा आहे, माझ्या मते बऱ्याच जणांनी ऐकला पण असेल, पण तरी देखील त्याचा भावार्थ आणि त्याचं रसग्रहण तुमच्यासमोर मी आज सादर करणार आहे. पुन्हा एक नवीन सुरुवात म्हणून या कट्ट्याला. आंधळ्यासि जन अवघेची आंधळे. आधी हा अभंग बघूयात आणि मग भावार्थ आणि रसग्रहण. आंधळ्यासि जन अवघेची आंधळे, आपणासी डोळे दृष्टी नाही. रोग्या विषतुल्य लागे हे मिष्टान्न, तोंडासी कारण चवी नाही. तुका म्हणे शुद्ध नाही जो आपण, तुका म्हणे शुद्ध नाही जो आपण, तया त्रिभुवन अवघे खोटे. मित्रांनो, ज्या काही नैसर्गिक प्रतिक्रिया असतात, ज्या काही नैसर्गिक प्रतिक्रिया आहेत आणि ज्या काही नैसर्गिक म मानसिक प्रतिक्रियासुद्धा ज्या काही आहेत, म्हणजे मानसशास्त्राचा जर विचार केला तर त्याला अनुसरून देखील ज्या प्रतिक्रिया आहेत त्यांचा आधार घेऊन संत तुकाराम महाराजांनी आपल्यापुढे एक फार वेगळं तत्त्वज्ञान मांडलेलं आहे आणि जे मी एका वेगळ्या विशिष्ट पद्धतीने समजून घ्यायचा प्रयत्न केला ते मी तुमच्यासमोर आता मांडतो. एक पहिली गोष्ट, भावार्थ आणि रसग्रहण बघायच्या आधीसुद्धा एक गोष्ट महत्त्वाची अशी आहे की इथे आंधळेपण जे आहे, आंधळे जे कुणाला म्हटलेलं आहे ते कुणाच्याही व्यंगावरती म्हटलेलं नाही, कुणाच्याही व्यंगावर केलेली ही टिप्पणी नाही. संत महात्म्यांचे शब्द जे आहेत ते तुम्हाला दिशा दाखवण्यासाठी आणि विचार करण्यासाठी प्रवृत्त केलेले असतात, कुणाला दूषण देण्यासाठी, कुणाला कमी लेखण्यासाठी, कुणाच्या व्यंगावर टिप्पणी करण्यासाठी केलेले नसतात. त्यामुळे इथे आंधळे जे आहे, जे बिचारे दुर्दैवाने दृष्टीहीन आहेत, त्यांच्या व्यंगावर केलेली टिप्पणी नाही. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, खरं तर तीस एक वर्षापूर्वी जर आपण बोललो असतो तर मी हा विषय काढला नसता, पण आजच्या काळामध्ये हे सांगणं गरजेचं आहे की ही कुणाही व्यंगावर केलेली टिप्पणी नाही, संत महात्म्यांनी तर नाहीच नाही आणि आपण देखील त्या अर्थाने बघायचं नसतं.
तर पहिली पंक्ती काय आहे की आंधळ्यासि जन अवघेची आंधळे, आपणासी डोळे दृष्टी नाही. आता तुम्हाला मी सांगतो की हे आंधळेपणावरती, दृष्टीहीनतेवरती टिप्पणी कशी नाही आहे. आपणासी डोळे दृष्टी नाही. मित्रांनो, तुम्ही आजूबाजूला बघितलं असेल की काही काही डोळस मंडळीसुद्धा आंधळ्यासारखी वागतात आणि काही काही दृष्टीहीनसुद्धा डोळस असल्यासारखे जगतात. डोळसपणे जगता आलं पाहिजे. ही जी दृष्टी जी आहे, ही दृष्टी म्हणजे आपल्याला जे काही रंग, वस्तू, प्रकाश जे काही दिसतंय, ही त्याची दृष्टी नाही आहे. आंधळ्यासि जन अवघेची आंधळे, ज्या जो माणूस आंधळा आहे कुठल्या अर्थाने, वैचारिक अर्थाने, बौद्धिक अर्थाने, आध्यात्मिक अर्थाने जो आंधळा आहे, ज्याला सत्य दिसत नाही, ज्याला कर्म कळत नाही, ज्याला वास्तव समजत नाही आणि ज्याला धर्म माहीत नाही, हे जे आंधळेपण आहे त्या आंधळेपणावरती केलेले हे भाष्य आहे की आंधळ्यासि जन अवघेची आंधळे. उदाहरण देतो तुम्हाला मी, ज्या माणसांचा देवावरच विश्वास नाही त्यांना असंच वाटतं की जगात देवच नाही आहे, बरोबर? ज्या माणसांना देवावर विश्वास नसतो ते काय म्हणतात की जगात देवच नाही आहे, कारण की त्यांची ती दृष्टी निर्माण झालेली आहे, त्यांचा तो विचार आहे. म्हणजे थोडक्यात काय की माणूस ज्या पद्धतीने विचार करत असतो त्याला जगसुद्धा तसंच वाटतं, पण तसं नसतं ना. हीच तर खरी गंमत आहे. आंधळ्यासि जन अवघेची आंधळे. अरे हो, पण अख्खं जग थोडीच आंधळ आहे. तुम्हाला सत्य दिसत नाही, तुम्हाला धर्म कळत नाही, तुम्हाला कर्म अकर्म यातला फरक कळत नाही, नीती अनिती कळत नाही. जर तुम्हाला वास्तव कळत नाही याचा अर्थ असा नाही की जगाला सुद्धा ते कळत नाही किंवा जगात त्याचं अस्तित्वच नाही आहे, असं नसतं. हा ज्याला दिसत नाही हा त्याचा दोष आहे. ह्याच्यावर आपल्याकडे एक फार सुंदर उदाहरण आणखीन एक आहे की म ती गोष्ट आहे बघा की डोळे मिटून मांजर दूध पिते. तर मांजराला वाटतं की मी डोळे मिटलेत, आता मला कोणीच बघू शकणार नाही, बरोबर की नाही? आंधळ्यासि जन अवघ्याची आंधळे. आपण त्या मांजरीला हसतो की तू डोळे मिटले म्हणून आम्हाला दिसणार नाही असं थोडीच आहे, किंवा तू डोळे मिटलेस म्हणून बाकी कुणालाच दिसत नाही असं थोडीच आहे. त्यामुळे ज्या मंडळींना ही दृष्टी नाही, ज्या मंडळींना सत्य दिसत नाही, त्यांना असं वाटतं की जगात सत्यच नाही आहे, जगात कुणाला सत्य दिसतच नाही, जगात कुठेही नीती अनीती काही नाहीच आहे.
त्या आंधळेपणावरती केलेलं हे भाष्य आहे की आंधळ्यासि जन अवघेची आंधळे, आपणासी डोळे दृष्टी नाही. काय दुर्दैवी माणसं आहेत बघा ती, की ज्यांना डोळे असून सुद्धा दृष्टी नाही. ही दृष्टी कुठली नाही, मगाशी म्हटलं तसं सत्य, शिव, मंगल, कर्म, अकर्म, नीती अनिती यातला फरक ओळखण्याची क्षमता ही ज्याच्याकडे नाही तो दृष्टीहीनच झाला ना. तो डोळसपणे काय जगणार माणूस आयुष्यात. आंधळ्यासि जन अवघेची आंधळे, आपणासी डोळे दृष्टी नाही, ही त्यांच्यावरती केलेली टिप्पणी आहे ज्यांना सत्य धर्म यातलं काहीच कळत नाही, डोळसपणे जगता पण येत नाही. किमान आपण दुसऱ्याला त्रास देऊ नये, किमान आपण सचोटीने वागावं, किमान आपण तरी जे आपल्याला चुकीचं समाजात लोक म्हणतील असं वागू नये, ही सुद्धा ज्यांना जाण नाही ते दृष्टीहीन झाले. आता याची गंमत काय आहे ते मी पुढच्या ओव्यांमध्ये सांगतो. रोग्या विषतुल्य लागे हे मिष्टान्न. तर पहिली पंक्ती तर झाली, हे तर समजायला समजलं आता की आंधळ्यासि जन अवघेची आंधळे, आपणासी डोळे दृष्टी नाही. त्यांना वाटतं की सगळं जगच आंधळ आहे, पण तसं नाही आहे ना, आम्ही आहोत ना अजून, बाकीच्यांना कळतं आहे. तुम्हाला दिसत नाही याचा अर्थ असा नव्हे की जगात सत्य नाही आहे. तसंच रोग्या विषतुल्य लागे हे मिष्टान्न, तोंडासी कारण चवी नाही. आता हे कसं आहे, खरं तर हे जीवशास्त्राशी निगडीत गोष्ट आहे की असं होतं, माणसाला जेव्हा आजारी असतो तेव्हा तोंडाची चव जाते, मग त्याला तुम्ही कितीही खायला द्या, काही करा, तर बिचारायला ते काय चांगलंच लागत नाही. पण इथे रोगी जो आहे ना, तो रोगी म्हणजे काही जीवानी रोग झालेलातला नाही आहे तो, हा मानसिक रोग आहे, हा वैचारिक रोग आहे. ज्या माणसाचे विचार वाईट असतात, ज्या माणसाची तत्व वाईट असतात, त्याला मिष्टान्न जरी दिलं तरी ते विषतुल्यच लागतं, कारण की त्याच्या तोंडालाच ती चव नाही आहे. त्याला मिष्टान्न म्हणजे काय हेच माहिती नाही आहे, त्याला योग्य चव म्हणजे काय असतं हेच माहिती नाही आहे, त्याला चांगली चव म्हणजे काय हेच माहिती नाही आहे. त्यांनी कायम वाईटच चव घेतली, त्याला सगळं वाईटच लागतं. मग आता मी पुन्हा एकदा वेगळ्या पद्धतीने सांगतो हे की रोग्या विषतुल्य लागे हे मिष्टान्न, तोंडासी कारण चवी नाही. तुम्ही त्याला कितीही मिष्टान्न द्या, त्याला ते वाईटच वाटतं. पण म्हणून तुम्ही काय मिष्टान्न बनवणं सोडून देणार आहात का? मी जो अर्थ घेतला तो हा आहे. या अभंगातून मी जो भावार्थ समजलो, जे रसग्रहण मी करतो ते असं आहे की रोग्याला विषतुल्य वाटतंय म्हणून तुम्ही काय मिष्टान्न बनवणंच सोडून देणार?
थोडक्यात, ज्या मंडळींचा देवावर विश्वास नाही ते म्हणतात की देव नाही आहे, असं आपण त्यांचं मत आपण त्यांच्यापाशी ठेवूयात. याचा अर्थ असा थोडीच आहे की देव नाही आहे, आणि याचा अर्थ असाच आहे की तुम्ही प्रार्थना करणं सोडून द्या. याचा अर्थ असा असा थोडीच आहे की तुम्ही तुमची साधना सोडून द्या. तुमचा विश्वास, तुमची श्रद्धा आणि तुमची भक्ती ही का डळमळीत होतीये? त्यांना त्याच्यात रस नाही आहे. त्यांना तुमच्या साधनेमध्ये, त्यांना तुमच्या तत्वांमध्ये, त्यांना तुमच्या विचारांमध्ये रस नाही आहे. याचा अर्थ असा नव्हे की तुम्ही जे करताय ते चुकीचं करताय. बेचव कोणाला अन्न आवडतं? कोणालाच नाही आवडत. पण रोग्याला विषतुल्य वाटतं म्हणून मिष्टान्न बनवणंच सोडून देणं हा कुठला शहाणपणा आहे? तसंच आता हा काळसुद्धा समजला पाहिजे, कुठल्या काळात तुकाराम महाराजांनी हा उपदेश केलेला आहे. त्या काळामध्ये जसे संत महात्मे होते तसेच बुवाबाजी करणारे, खोटं बोलणारे किंवा देवाला नालस्ती करणारे, देवाची निंदा करणारे, कधीकधी परधर्मीसुद्धा, की जे आपल्या देवदेवतांना नावं ठेवतात, ते ते त्या काळीही होते, ते आजच्या काळात देखील आहेत. आणि म्हणून संतवाणी जी आहे ना ती कालातीत असते. संतांनी जे सांगितलेलं आहे ते सगळ्या काळांना लागू पडतं. हे बघा कसं त्याही काळात ते होतंच. संत तुकाराम महाराज काय, एकनाथ महाराज काय, नामदेव महाराज काय, रामदास स्वामी काय, यांचं जर तुम्ही अभंग आणि त्यांचे श्लोक जर वाचले तर तुम्हाला कळेल की हे बुवाबाजीवरती त्यांनी इतकं जोरदार त्याच्यावर टीका केलेली आहे की तुम्हाला समजून जाईल की उपदेश म्हणजे काय असतो. तर मी जो उपदेश घेतला या ओवीतनं तो हा होता की रोग्या विषतुल्य लागे हे मिष्टान्न, तोंडासी कारण चवी नाही, म्हणून तुम्ही मिष्टान्न बनवायचं सोडू नका. त्यांना रस वाटत नाही म्हणून तुमची प्रार्थना सोडू नका. त्यांचा विश्वास नाही म्हणून तुमची श्रद्धा, तुमची भक्ती कमी होऊ देऊ नका. कारण की मिष्टान्न हे मिष्टान्नच राहतं, भले तर रोग्या काही रोगी माणूस काही बोलत राहो, हा त्याचा प्रश्न आहे. ही त्याच्यात खोट आहे, तुमच्या मिष्टान्नामध्ये खोट नाही आहे. जसं आंधळ्यासि जन अवघेची आंधळे, ही त्या दिसू न शकणाऱ्या माणसाचे मध्ये ही खोट आहे. जगात खोट नाही आहे. जगात परमेश्वर आहेच, त्याला दिसत नाही, त्याला काय करणार? तसंच मिष्टान्न हे मिष्टान्नच राहतं, केवळ त्याला त्याच्यामध्ये रस नाही. आणि आणखीन एक मी उदाहरण, आणखीन एक जो अर्थ जो याच्यातून समजलो वेगळ्या पद्धतीचा, तो असा आहे. एक तर असं आहे की मिष्टान्न बनवणं सोडायचं नाही. दुसरं असं की मिष्टान्न हे मिष्टान्नच राहतं, कुणी काहीही बोलो, रोग्याला ते विषतुल्य वाटू नाही तर काही वाटो, अहो त्याच्या तोंडाला चव नाही, तो कसं चांगलं म्हणेल, नाहीच.
आणखीन एक जो अर्थ याच्यातून मला सुचला, उमगला, तो एक असा आहे की ईर्ष्या हा एक स्वभाव दोष आहे. मत्सर जो आहे तो षड्रिपूंपैकी एक, आणि हे षड्रिपू जे आहेत काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ वगैरे जे आहेत ते एकदा तुम्हाला जडले की तुमचं मन कलुषित होऊन जातं. तुम्ही योग्य विचार करूच शकत नाही. तुम्ही तुम्ही म्हणजे जो कोणी ईर्ष्या करत असेल किंवा जो कोणी तुमच्यावरती मत्सर करत असेल, दुसऱ्याबद्दल चांगलं चिंतत नसेल, दुसऱ्याबद्दल कायम वाईटच विचार करणारा असेल, त्याचं मन कलुषित असतं, त्याचे विचार कलुषित झालेले असतात, विषारी झालेले असतात. त्याला आपण म्हणतो की पूर्वग्रह दूषित. तर जो माणूस दूषित पूर्वग्रहाने ग्रासलेला आहे त्याला तुम्ही कितीही चांगलं सांगायचा प्रयत्न करा, त्याला त्याच्यात काही रसच वाटत नाही, त्याला ते पटतच नाही. तुम्ही देखील आजूबाजूला बघितलं असेल, तुमच्या आयुष्यात हे उदाहरण घडलं असेल, तुम्हाला माहीत असतं की हा माणूस पूर्वग्रहाने दूषित आहे, याला कितीही सांगितलं तरी ते पटणार नाही आहे. पण त्याला पटत नाही म्हणून तुमचा तुमच्या तत्वांवरती अविश्वास होऊ देऊ नका. हा आणखीन एक सूक्ष्म अर्थ मी त्यातनं जो समजलो तो असा आहे की त्याचा विश्वास नाही, तो कधीच मान्य करणार नाही आहे. याचा अर्थ असा नव्हे की तुम्हीसुद्धा स्वतःच्या तत्वांवरती, विचारांवरती शंका घ्यावी. जसं होतं बरेचदा होतं आणि आजूबाजूला हे दिसतं बरेचदा. तुम्ही सांगत असता की नाही देव आहे, की सत्य आहे, प्रत्येक गोष्टीला जगामध्ये काही ना काहीतरी कारण आहे, असं उगीचच रँडम काही होत नाही जगात की वाटलं म्हणून झालं असं होत नाही. प्रत्येक गोष्टीला काहीतरी कारण असतं. प्रारब्ध नावाची गोष्ट आहे, तुमचं भाग्य नावाची गोष्ट आहे, पूर्वसंचित नावाची गोष्ट आहे, प्राक्तन आहे, तुम्हाला कर्म आहे, या सगळ्या गोष्टी आहेत. आता ज्या माणसाचा विश्वासच नाही, नास्तिक माणसाला तुम्ही कितीही समजायचा प्रयत्न करा देव आहे, काही फायदा आहे का? नाही. रोग्या विषतुल्य लागे हे मिष्टान्न, तोंडाशी कारण चवी नाही, त्याला ती चवच नाही ना, त्याला माहितीच नाही आहे. आणि जोपर्यंत माणूस आत्मप्रेरित होत नाही, जो माणूस आत्मप्रेरित नाही, ज्याला आतून वाटत नाही, त्याला कोणीही शिकवू शकत नाही. त्यामुळे त्याच्या मागे लागू नका. हा आणखीन एक जो अर्थ मी समजलो, हे मी का समजलो तेही सांगतो की संत तुकाराम महाराजांचं लिखाण जर तुम्ही बघितलं तर त्यांच्या इतकं थेट बोलणारे संत कवी फार विरळ आहेत की जे थेट बोलतात. मग इंग्रजीमध्ये ज्याला आपण टू the point म्हणतो ना आपण, असे सांगणारे फार कमी आहेत संत. आणि परखड टीका, परखड उपदेश करणारे आपले संत तुकाराम महाराज. म्हणून मी हे वेगवेगळे अर्थ यातनं जे घेतले की तुम्ही समजायला जाऊच नका, तुम्ही तुमच्या मिष्टान्नाचं सेवन करा ना, तुम्ही तुमच्या भक्तीचं सेवन करा, तुम्ही तुमच्या श्रद्धेचं सेवन करा. रोग्याला कशाला द्यायला जाताय? तो स्वतःही त्याला नावं ठेवेल आणि तुमच्याही मनात शंका उत्पन्न करेल, जाऊच नका. आणि मग तिसरी पंक्ती येते की तुका म्हणे शुद्ध नाही जो आपण, तया त्रिभुवन अवघे खोटे. जो स्वतः शुद्ध नाही त्याला त्रिभुवन, अख्खं त्रिभुवन खोटं वाटतं. जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं की आंधळ्याला वाटतं की अख्खं जगालाच दिसत नाही आहे काहीसुद्धा, रोग्याला वाटतं की जगातलं सगळं मिष्टान्न जे आहे ते सगळं बेचवच आहे. जो स्वतः शुद्ध नाही त्याला जगसुद्धा खोटंच वाटणार. आपल्याकडे एक म्हण आहे बघा, चोराच्या मनात चांदणं. ते चोराच्याच का मनात चांदणं येतं, सज्जनाच्या मनात काय येत नाही? कारण की सज्जन चोरीचा विचारच करत नाही ना कधी, बरोबर ना? सज्जनाच्या मनात चोरीचा विचारच येत नाही. म्हणून ही पंक्ती की तुका म्हणे शुद्ध नाही जो आपण, जो स्वतः शुद्ध नाही. आणि ही शुद्धी जी आहे ही वैचारिक शुद्धी आहे. त्यामुळे ते शुद्ध अशुद्ध वगैरे असल्या गोष्टींमध्ये अडकून पडू नका. आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या सनातन धर्मामध्ये शुद्ध आणि अशुद्ध विचारांना अधिक महत्त्व आहे. बाकी जे कोणी काही सांगतात त्यांच्याकडे चक्क दुर्लक्ष केलं तरीही चालेल. ही शुद्धी जी आहे ही शुद्धी ना तुमच्या दिसण्याची आहे, ना तुमच्या कपड्यांची आहे, अगदीच सांगतो ना तुमच्या जातीची सुद्धा आहे. ही शुद्धी जी आहे ती विचारांची आणि मनाची शुद्धी आहे. सत्यशोधन करणाऱ्या माणसाच्या मनाची ही शुद्धी आहे. परमेश्वराच्या वाटेवर जो भक्ती मार्गाने परमेश्वर प्राप्तीचा मार्ग जो निवडलेला आहे तो संत संत मंडळींचा आहे. वैज्ञानिक असेल तर तो ज्ञानमार्गाने जातो. प्रत्येकाचे आपापले मार्ग आहेत मोक्षप्राप्तीचे. त्यातला एक मार्ग जो आहे तो संत मंडळींनी निवडला. पण जो माणूस परमेश्वर प्राप्तीच्या मागे नाही, जो सत्याच्या शोधात नाही, तो शुद्ध होईल कसा? आणि तुमची निष्ठा जी आहे ती सत्यावर असली पाहिजे, ना की या माणसावर आणि त्या माणसावर आणि या गोष्टीवर. सत्याशी एकनिष्ठ राहिलं पाहिजे, कारण की सत्य एक आहे, बाकीच्या गोष्टी बदलत राहतील. तुका म्हणे शुद्ध नाही जो आपण, तया त्रिभुवन अवघे खटे, त्याला बाकी सगळं खोटंच वाटतं. आणि अशी माणसं तर किती तुम्हाला सांगू, टी व्हीवरती सुद्धा दिसतात.
आता मी नावं बिवं काही कुणाची घेत नाही, पण म अनेक क्षेत्रांमधली लोकं आहेत की जी उठसूट काहीही बोलत असतात. त्यांना असं वाटतं की त्यांचा एक विश्वास नाही देवावर म्हणून अख्ख्या जगातच देव नाही आहे. तसं नसतं. देव, श्रद्धा, आस्था, भक्ती, प्रार्थना आणि साधना ही वैयक्तिक गोष्ट आहे. तुमच्या आणि देवामधला हा संवाद आहे. त्यामुळे तेवढं फक्त काळजी घ्या की आपण उत्तरदायी परमेश्वराला आहोत. आपोआप मन शुद्ध व्हायला लागेल. आणि जर मन शुद्ध होत नसेल तर तुम्हाला अख्खं त्रिभुवन खोटं वाटतं. तुम्हाला कितीही काहीही द्या, पालथ्या घड्यावर पाणी. त्यामुळे एक जो आणखीन एक या अभंगातनं आणखीन एक जो मला सूक्ष्म अर्थ जो मला समजला तो असा आहे की अशा माणसांपासून लांबच राहा. म्हणजे ज्या माणसांना सत्य दिसत नाही, ज्यांना असं वाटतं की सगळ्या जग सगळ्या जगाला काही उपयोगच नाही आहे, कुणालाच काहीच कळत नाही, फक्त म यांनाच जे काय आहे ते माहिती आहे, किंवा जी मंडळी रोग्यासारखी असतात की त्यांना तुम्ही काही द्या त्यांना त्याच्यामध्ये काही चांगलं दिसतच नाही. आणि जी मंडळी अशी शुद्ध नाही आहेत मनाने की जे अख्खं त्रिभुवन खोटं वाटतं ज्यांना ज्यांना असं वाटतं की सगळं जग जे आहे ते मिथ्या आहे, सगळं जग मिथ्याचारी आहे, सगळेच वाईट आहेत, मग आपण वाईट केलं तर कुठे बिघडलं. आता ते विषय निघाला म्हणून सांगतो, थोडंसं हलकं म्हणून. अश्रूंची झाली फुलेमध्ये लाल्याच्या तोंडी एक डायलॉग आहे जो ते सांगतो की तीन मुंडी पिरगवून जर दोन चाळी बांधता आली तर बेलाशक तसं करावं, उसमें क्या है, उसमें यही प्रॉब्लेम है. <laughs> त्याच्यात हाच प्रॉब्लेम आहे, हीच चूक आहे की तुमचं मन शुद्ध नाही आहे. तुम्हाला असं वाटतं की तुम्ही तसे आहात म्हणून जग तसं आहे, तुम्हाला असं वाटतं की तुम्ही चोर आहात म्हणून जगसुद्धा चोर आहे. नाही आहे, जग चोर नाही आहे. जगातसुद्धा सज्जन मंडळी आहेत, सत्य आहे, धर्म आहे. तर याच्यावर विश्वास ठेवा. आणि ही जी वैचारिक आणि धार्मिक दृष्टी म्हणा किंवा सत्याच्या दृष्टीने म्हणा, जी डोळस नाहीत, जी आंधळी आहेत, ज्यांना दृष्टी नाही, पुन्हा एकदा सांगतो, दृष्टीहीनांवरती ही टिप्पणी नाही. दृष्टी म्हणजे सत्य बघण्याची दृष्टी नाही. जी मंडळी रोगीसारखी आहेत, मानसिक रोगी आहेत, विचार जे आहेत ते रोग्यासारखे झालेले आहेत, कलुषित मन ज्यांची आहेत आणि त्यामुळे जे अशुद्ध झालेले आहेत, जे शुद्ध नाहीत, त्यांच्यापासून लांब राहा. कारण की त्यांना अख्खं त्रिभुवन खोटं वाटतं. ते तुम्हालाही कारण नसताना तुमच्या मनामध्ये शंका निर्माण करतील, शंका उत्पन्न करतील, त्यांच्यापासून लांब राहा.
तर मंडळी, हा होता संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या आंधळ्यासि जन अवघेची आंधळे या अभंगाचा भावार्थ आणि रसग्रहण जो मी समजलो, जो मी समजू शकलो, तो कदाचित असं होईल की पुढे मागे मला आणखीन याच्यामध्ये काही अर्थ सापडेल. संत मंडळींचं एक एक शब्द याच्यामागे कैक अर्थ असू शकतात, त्यामुळे मी असं म्हणणार नाही की हाच एक अर्थ आहे. मी फक्त एवढं म्हणेन की मला जो अर्थ उमगला, जो समजला, तो मी तुमच्यासमोर सादर करायचा प्रयत्न केला. आणि माझी आशा आहे तुम्हाला हा भावार्थ आवडला असेल. आवडला असेल तर शेअर देखील करा. आपण देखील हे विचार जे आहेत संतांचे ते सोप्या शब्दामध्ये अनेकांपर्यंत पोहोचवायला मदत करा. हा चॅनल जो आहे तो फक्त पुस्तकं वगैरे असं नाही आहे, याही गोष्टी इथे याही गोष्टींवरती इथे चिंतन केलं जातं, आध्यात्मिक गोष्टींवरती देखील. तुम्ही माझे आधीचे व्हिडिओज देखील बघू शकता. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनललाही सबस्क्राईब करा जर तुम्हाला माझे उपक्रम आवडले असतील तर. पुन्हा एकदा नवीन सुरुवात करताना अत्यंत आनंद होत आहे आणि हा प्रवास आपण असाच चालू ठेवूयात, हा असाच चालू ठेवू एवढीच प्रार्थना. आणि वारंवार या चॅनलवरती आपली भेट होत राहील हीच प्रार्थना. धन्यवाद.